रायगडमध्ये सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते अशी लढत बघायला मिळालेली आहे. दोघांचीही आता भविष्य ही मतपेटीमध्ये बंद झालेली आहेत. रायगडमध्ये साधारण 50% इतकं मतदान झालेलं आहे. रायगडमधली दृश्य आहेत. रायगडमध्ये अनंत गीते विरुद्ध सुनील तटकरे अशी लढत. Raigad लोकसभा मतदारसंघामध्ये साधारण 50% मतदान झालेलं आहे. लोकसभेसाठीचा तिसरा टप्पा आज पूर्ण झालेला आहे. रायगडमधील दृश्य, रायगडमध्ये अनंत गीते विरुद्ध सुनील तटकरे अशी लढत रायगडमध्ये बघायला मिळणार आहे.
ते आता आज मतदान संध्याकाळी संपेल आणि लक्षात येईल 4 तारखेला मतमोजणी होताना रायगडामध्ये इंडिया आघाडीचीच लाट आहे आणि त्यामुळे दुसऱ्या कुणाचाही विचार रायगडचा मतदार करणार नाही आणि त्याचं शिक्कामोर्तब आज मतदानाच्या रूपानं होत आहे. 4 तारखेला मतमोजणीच्या वेळेला रायगडचा निकाल अतिशय स्पष्ट असेल. जे मतदान होईल त्याच्या 70% मतं ही मला इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून मिळतील असा माझा विश्वास आहे.